Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. गावावरनं आल्यानंतरचा हा दिवस होता आणि मी लिव्हिंग रूम क्लीन करण्यासाठी लागलेली होती. जे आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन होतं तर ते तसंच होतं, म्हणजे पूजा वगैरे आम्ही सर्व उचलून घेतलेलं होतं, पण मला अर्जंटली गावाला जावं लागलं म्हणून मग डेकोरेशन जे होतं ते तसंच राहिलं. आणि हजबंड बोलले होते की मी करून घेईल, तू जाऊन ये, पण त्यांच्याही सतत मीटिंग्स लागल्यामुळे मग त्यांनाही ते जमलं नाही. आणि त्यांचा जो जॉब आहे तर आम्ही राहतो बदलापूरला आणि ते जातात साईडवर अंधेरीला, तर त्यामुळे खूप लांब असल्यामुळे मग त्यांना बिलकुल टाईम नाही भेटला आणि जे काम होतं माझं ते मलाच करावं लागलं फायनली. सो मी आज इथं डेकोरेशनही सर्व काढून ठेवते बाप्पाचं आणि जे होम थिएटर आम्ही इकडे साईडला बाप्पासाठी काढलेलं होतं तर ते मी आता त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. आणि हा जो बेड आहे तर तो इथे नाही राहणार, बाप्पासाठी आम्ही त्याला साईडला केला होता, पण तो आता त्याच्या जागेवरच जाणार, कारण तिथे तो बेड जो आहे तो खूप उंच आहे आणि त्यामुळे मग बाबू कधीही टी व्हीला किंवा त्या काचला प्रॉब्लेम करू शकतो आणि त्याला प्रॉब्लेम झाला तर काही नाही, पण बाबूला जर काही दुखापत झाली तर ते आम्हाला महागात पडू शकतं, म्हणून मग तो बेड आम्ही तिथून सरकवून परत ह्या खिडकीजवळ ठेवून देणार आहोत. आणि इथे बघा बाप्पाचं पूर्ण डेकोरेशन मी आता इथे काढून ठेवते. डेकोरेशन मी वर्षभर कसं ठेवते सांभाळून, एवढं मोठं डेकोरेशन, तेही मी तुमच्यासोबत आता शेअर करते की मी कशा प्रकारे हे डेकोरेशन सांभाळून ठेवते. गणपती बाप्पाचं जे डेकोरेशन आम्ही घेऊन आलेलो आहोत तर ते सेट करण्यासाठी आम्हाला काही मेहनत लागत नाही एवढी, पण बाकीचं मागचं कव्हर करण्यासाठी खूप मेहनत लागते, कारण विंडोही आम्हाला कव्हर करून ठेवावी लागते. त्यासाठी आम्हाला मोठ्या साईजचं काहीतरी पाहिजे, म्हणून आम्ही दरवर्षी नवीन काहीतरी घेत असतो. एकतर नवीन बेडशीट घेऊन घेतो, जर आम्हाला चांगले भेटली, कलरमध्ये भेटली व्यवस्थित तर ती, नाहीतर मग कर्टन बघतो, असं काहीतरी आम्ही बघतो आणि मग ते विंडोला आम्ही कव्हर करतो. त्यानंतर खाली हे जे आहे तर तो मोठा बेड आम्ही टाकतो, तो बेड आम्ही यूज करत नाहीत, तर त्या बेडला म्हणून मग मी बाप्पासाठी यूज करते, कारण तो खूप मोठ्या साईजचा आहे आणि तेवढ्या एरियात आमचं बरोबर बाप्पा बसून जातो आणि बेडही आम्हाला इकडे तिकडे ॲडजस्ट करण्याची गरज पडत नाही. बेड म्हणजे झोपण्याचा बेड नाही आहे हा, हा जो आहे तो छोटा दिवाण आहे, ज्याला आपण असं सिटिंग एरिया म्हणून कधीतरी यूज करतो, पण आम्ही दोनच लोकं असल्यामुळे त्याचा जास्त यूजही होत नाही, तर त्यामुळे तो बेड असाच असतो. म्हणून मग आम्ही ठरवतो की यावरच बाप्पाला व्यवस्थित डेकोरेशन करून यावरच बसवायचं म्हणून, कारण टेबल वगैरे एकदम मोठ्या साईजचा असा नाही आहे माझ्याकडे, तर मग हा जो दिवाण आहे तोही आम्हाला इकडे तिकडे ॲडजस्ट करावा लागतो. मग घरात जागा नसल्यामुळे मग आम्ही त्याच्यावरच बाप्पाला बसवतो. आणि I hope की आम्ही लवकर स्वतःच्या घरात जाऊ तेव्हा बाप्पासाठी एक वेगळा कॉर्नर तयार करू, कारण आम्हाला दरवर्षी ही मेहनत लागणार नाही म्हणून.
तर बघूया, तेही स्वप्न लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर एक मोठी कॅरी बॅग त्यांनीच आम्हाला दिली होती, ज्यांनी हे डेकोरेशन दिलेलं. ॲक्च्युली या डेकोरेशनला आता चार वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मग ती कॅरी बॅग आम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवली आहे. आणि बघा, ह्या बेडमध्येच आम्ही ते ठेवतो, कारण हा बेड आम्ही यूजच करत नाही, म्हणून मग बाप्पाचा सर्व सामान त्यामध्ये असतो आणि सर्व काही मी तिथेच ठेवलेलं आहे. पूजेचं साहित्य वगैरे सर्व माझं त्यामध्ये मी व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे बाप्पाचं डेकोरेशन मी ठेवते. I hope की तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.